आणखी एका मोठी बातमी आहे. शिवसेना युबीटीचे नेते राहुल कलाटे हे चिंचवड विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत. राहुल कलाटे हे कुठल्या पक्षातून लढणार हे अद्याप निश्चित नाहीये. तर राष्ट्रवादी एसपी की शिवसेना युबीटी हे लवकरच तुम्हाला कळेल असं सूचक विधान कलाटेंनी केलंय. अजित पवारांचे विश्वासू नाना काटे देखील राष्ट्रवादी एसपी पक्षात जाण्यास इच्छुक आहेत. तर राहुल कलाटेंशी याविषयी संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी सुशांत डुंबरे यांनी.
चिंचवड विधानसभेची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये सर्वात जास्त ज्यांची चर्चा होती ते राहुल कलाटे आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, ह्या देखील विधानसभेला आपण इच्छुक आहात का, काय सांगाल?
पण निश्चितच मी या देखील विधानसभेला इच्छुक आहे आणि त्या दृ- त्या दृष्टिकोनातून माझी तयारी देखील सुरू आहे. तुम्ही वेगवेगळ्या सोसायटीत गेले तर कॅम्प सुरू आहेत. त्यानंतर आता मी अं, युवकांसाठी ब्लड कॅम्प वेगवेगळ्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा आजही प्रयत्न करत आहे.
आपण पोटनिवडणूक अपक्ष लढला होतात, परंतु आता येणारी जी निवडणूक आहे त्यासाठी कोणतं चिन्ह निवडले किंवा कोणत्या पक्षात आपण लढ- लढणार आहात?
येणाऱ्या निवडणुकीला मी निश्चित महाविकास आघाडीकडनं लढेल किंवा अपक्ष लढेल, पवार साहेबांकडनं लढेल किंवा कसा पुढे काय होईल, मला वाटतं याचं उत्तर येणारा काही दिवस किंवा काळ वेळ देईल. आदरणीय पवार साहेबांची देखील भेट घेण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून ह्या भागामध्ये कशा पद्धतीनं सोयीचं होईल याचं देखील चाचपणी मी देखील करत आहे. माझ- मी पब्लिकशी देखील बोलत आहे, लोकांचे देखील मत घेत आहे. पण निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी ह्यावेळी अपक्ष लढेल का कुठल्या चिन्हावर लढेल किंवा कसा लढेल, परंतु चिंतेच्या जनतेसमोर किंवा चिंतेच्या जनतेसमोर जाण्याचा प्रयत्न मी निश्चितच करणार आहे. ह्या भागात कोण आमदार असावा याचा निर्णय घेण्याची निर्णय घेण्याची ताकद ही ह्या ह्या भागातल्या जनतेत आहे आणि ह्या भागातली जनता सुज्ञ आहे. आता फक्त नेते कशा पद्धतीने उमेद आमची सर्वांची चाचपणी करतात आणि त्यांना कोण ताकदवर वाटते याचं वेळ ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तर आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, मी निश्चितच मी ह्या विधानसभेला जनतेसमोर जाणार आणि जनते निश्चितच मला साथ देईल.
सुशांत डुंबरे, lokshahi Marathi, Pimpri Chinchwad.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.